अगोदर आपल्याला 9 एके शोधायचे आहे, म्हणून आपण एक बोट बंद करूया. बंद केलेल्या बोटाच्या या बाजूला काहीच नाही, म्हणून आपण 0 लिहूया. बंद केलेल्या बोटाच्या या बाजूला 9 आहेत, म्हणून आपण 9 लिहूया. 9 एके 9, 9 1 जा 9.
आता आपल्याला 9 दुने काढायचे आहे, म्हणून आपण दुसरा बोट बंद करूया. बंद केलेल्या बोटाच्या या साईडला 1 आहे, म्हणून 1 लिहूया. बंद केलेल्या बोटाच्या या साईडला 8 आहेत, म्हणून आपण 8 लिहूया. 9 दुने 18, 9 2 18.
आता आपल्याला 9 त्रिक काढायचे आहे, आपण तिसरं बोट बंद करूया. आता बंद केलेल्या या बाजूला 2 राहिले आहेत, म्हणून 2 लिहूया. बंद केलेल्या इकडच्या बाजूला 7 आहेत, म्हणून 7 लिहूया. 9 त्रिक 27, 9 3 27. आता आपल्याला 9 चौक काढायचे आहे, म्हणून चौथं बोट बंद करूयात. बंद केलेल्या बोटाच्या या बाजूला 3 बोटे आहेत, म्हणून आपण 3 लिहून घेऊयात. बंद केलेल्या या बोटाच्या बाजूला 6 आहेत, म्हणून आपण 6 लिहून घेऊयात. 9 चौक 36, 9 4 जा 36.
आता आपल्याला 9 पाचे काढायचे आहे, तर आपण पाचवा बोट बंद करूया. बंद केलेल्या या बाजूला 4 आहे. बंद केलेल्या या बाजूला 5 आहे. 9 5 45, 9 5 45.
आपल्याला आता 9 7 काढायचे आहेत, म्हणून आपण सहावे बोट बंद करूया. बंद केलेल्या बोटाच्या या बाजूला 5 आहेत, म्हणून आपण 5 लिहून घेऊया. बंद केलेल्या बोटाच्या या बाजूला 4 आहेत, म्हणून आपण 4 लिहून घेऊया. 9 6 54, 9 7 54.
आपल्याला नववा साधा करायचा म्हणून सातवा बोट बंद करूया. बंद केलेल्या बोटाच्या या बाजूला 6 बोट आहेत, म्हणून 6 लिहूया. बंद केलेल्या त्या बाजूला 3 आहे, म्हणून 3 लिहूया. 9 7 जा 63, 9 7 63. आता आपल्याला 9 आठ काढायचं आहे, म्हणून आपण आठवा बोट बंद करूया. बंद केलेल्या बोटाच्या या बाजूला 7 बोट आहेत, म्हणून आपण 7 लिहूया. आणि या बोट बंद केलेल्या या बाजूला 2 आहेत, म्हणून आपण 2 लिहूया. 9 8 जा 72, 9 8 72. नव्वे नव्वे काढायचे आहेत म्हणून नववं बोट बंद करूया. बंद केलेल्या ह्या बोटाच्या 8 आहेत म्हणून 8 लिहून घेऊया. बंद केलेल्या या बोटाच्या बाजूला 1 राहिलेले आहेत म्हणून 1 लिहून घेऊया. 9 9 चा 81, नव्वे नव्वे 81. आपल्याला 9 दहावे काढायचे आहे. दहावं बोट बंद करूया. बंद केलेल्या या बाजूले 9 आहे म्हणून आपण 9 लिहूया. बंद केलेल्या ज्या बाजूला काहीच नाही म्हणून शिल्लक लिहूया. 9 10 90, 9 9 10 जा 90.
आपल्या हातांच्या बोटांनी 9चा पाढा तयार केलेला आहे. 9 9 2चा 18, 9 3चा 27, 9 4चा 36, 9 5चा 45, 9 6चा 54, 9 7चा 63, 9 8चा 72, 9 9चा 81, 9 10चा 90.
आज तुम्ही सर्वांनी हाताच्या बोटांवर नऊचा पाढा तयार केलात. कशी वाटली रे आजची गंमत? चला मग तुम्ही सर्वांनी खूप छानरित्या पाढा तयार केलात. स्वतःसाठीच झकास क्लॅप देऊया.